महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत आज वसई Virar महापालिका आणि वन विभागाच्या माध्यमातून वृक्ष बांबू वृक्ष वाटपा वाटपाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. Virar पूर्वेच्या सिरसाट फाट्याजवळ जैन मंदिरात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्या ठिकाणी पालघरचे पालकमंत्री व वनमंत्री गणेश नाईक यांच्या माध्यमातून आज जे आहे काही बांबू वृक्षांचं ज्या वाटप करण्यात आलेलं आहे. तर नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि वसई Virar महापालिकेचे आयुक्त यांच्यासह सर्व महापालिकेचे कर्मचारी अधिकारी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर आज एक लक्ष बांबूंचं जे आहे वितरण वसई Virar नालासोपारा परिसरामध्ये करणार असल्याचं आश्वासन देखील पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिलेलं आहे. तर बा वृक्ष लावलं पाहिजे आणि पर्यावरणाचा ऱ्हास कुठेतरी होत असताना हा देखील थांबला पाहिजे, त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत आज एक लक्ष बांबूंचं वाटप जे आहे हा पा हे पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. नेमकं पालकमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते देखील आपण पाहूया.
तर काय सांगणार, आज जो एक लाख बांबू झाडीचं जे आज आपल्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, आपण नेमकी काय कन्सेप्ट आहे यामध्ये?
हे बघा, एकूणच भविष्यकालामध्ये बांबू ह्या झाडाला फार महत्व आहे. झाड आता बांबू हे झाड नाही राहिले, बांबूला गवताची संज्ञा दिलेली आहे. एकूण जगाच्या पाठीवर सगळ्यात गतीनं वाढणारं जर झाड असेल म्हणजे आता त्याला आपण गवत म्हणतो, त्याचं नाव आहे बांबू. आणि बांबू तोडल्यानंतर दुसऱ्या वर्षी सुद्धा, एखाद्या वर्षी दुसऱ्या वर्षी तो ठेवून लगेच तोडला तर तिथे धुमारे दुसरे फुटतात, म्हणजे एकदा लावल्यानंतर पुन्हा कधी लावायची गरज नाही. आता वन विभागानं वनपट्टे दिले होते आदिवासी विभाग लोकांना किंवा अतिशय शेड्यूल कास्टच्या लोकांना सुद्धा, तर त्या लोकांना ते वनपट्टे म्हणजे काय करायचं त्यांना समजत नव्हतं. आता त्यात त्यांच्या जागांवर वन विभागामार्फत त्यांना सहकार्य दिलं जाईल, तिथे बांबू लावले जातील. बांबू ते दरवर्षी साठ फुटापर्यंत वाढणारे बांबू झाले, ते कापल्यानंतर त्याची त्यांना जे मूल्य मिळेल, किंमत मिळेल आणि एक प्रकारे पर्यावरणाचा समतोल लावण्या राखण्यासाठी सुद्धा बांबूच्या झाडांचा उपयोग होईल.
सर, नेमकी याची कन्सेप्ट काय, यामधून काय काय निर्मिती होणार आहे, याचा आदिवासी विभागाला काय फायदा होणार आहे, निसर्गाला काय फायदा होणार आहे?
हे बघा, बा हे बाब अशी आहे की महाराष्ट्रामध्ये लाखो हेक्टर जागेवर बांबू लावण्याचा माझा विचार आहे. बांबूपासून ज्याला इथेनॉल म्हणजे ऊसापासून इथेनॉल चालू होते, बांबूपासून इथेनॉल तयार व्हावा किंवा त्याच्यापासून ब्रिकेट तयार व्हावेत आणि कोळसाच्या ऐवजी ते ब्रिकेट जाळले जावेत. भविष्यकाळात कोळसा जाळणं पण बंद होईल, पेट्रोल जाळणं, डिझेल जाळणं, सोलरच्या माध्यमातून निर्माण केलेल्या ऊर्जेमध्ये इलेक्ट्रिकल व्हेकल भविष्यकाळात राहतील. Solar power, hydro power, wind power, hydro ज्याला जिओ थर्मल भूगर्भामध्ये असलेल्या लावारसाच्या त्या उष्णतेचा जसं वापर केला जाणार आहे. भविष्यकाळामध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये हत्ती येतात, डुकरं येतात, तर उदाहरणार्थ ताडोबाच्या ठिकाणी कोर एरियामध्ये फलांची झाडं लावली जातील, परंतु त्याच्या बाहेर ज्याला सिस्टीम जी बिघडलेली आहे, वनामध्ये आता प्राणी राहत नाही, तर प्राणी गावात यायला लागले आणि म्हणून त्याला तिथे स्थिराव नाही करता कोर एरिया, बफर एरियाच्या बाहेर पाचशे फुटाची बांबूची भिंत टाकली जाईल. एक वर्षी साडेचारशे फूट आतून कापले जातील, एक वर्षी बाहेरून कापले जातील, म्हणजे ते प्राणी बाहेर येणार नाहीत. आणि त्याचबरोबर बाहेरच्या जागा पन्नास हजार रुपये वर्षाला एकरीला भाडे देऊन त्या ठिकाणी सोलरचे मोठे मोठे पार्क निर्माण करण्याची F D C M, forest development of corporation of Maharashtra अशी कल्पना आहे. म्हणजे एकूण वन खातंसुद्धा मजबूत होईल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, जे हिंसक प्राणीसुद्धा माणसाच्याकडे येणार नाहीत तो संघर्ष पण त्या ठिकाणी टाळला जाईल. अशा विविध विचारातून या गोष्टी निर्माण करू.